आध्यात्मिक आघाडीच्या वतीने अंबरनाथ शहरात पहिल्यांदाच रेल्वे प्रवासी भजन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. ही भजन स्पर्धा माजी नगराध्यक्ष आणि लोकनेते गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 1 जून 2025 रोजी संपन्न होणार आहे. ही स्पर्धा अंबरनाथ पूर्व येथील स्वानंद हॉल, बी केबिन, सिनेमा रोड येथे सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत पार पडणार आहे. या स्पर्धेत अंबरनाथमधील विविध रेल्वे प्रवासी भजन मंडळाचा सहभाग अपेक्षित आहे. विशेष म्हणजे ही स्पर्धा अंबरनाथमध्ये प्रथमच आयोजित केली जात आहे, त्यामुळे भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये विश्वव्यापक रेल्वे प्रवासी भजन मंडळ अंबरनाथ यांची विशेष भूमिका असून कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी अंबरनाथ विभागचा पाठिंबा लाभलेला आहे. कार्यक्रमस्थळी अनेक नामवंत व्यक्तिमत्व, राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. तसेच विठ्ठलाच्या प्रतिमेच्या समोर भक्तिरसात न्हालेलं वातावरण पाहायला मिळणार आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.